नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव उमेश शिवाजी जगताप, गाव बस्तवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी ऑर्डर कंपनीची विराट व्हरायटी याची लागण साठ दिवसापूर्वी केली होती. या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीला दोन किलोपासून आम्हाला सहा किलोपर्यंत साईज मिळाली. ऐंशी टक्के माल याचा या प्लॉटमधून एक नंबरचा माल मिळालेला आहे आणि दोन नंबरचा माल एक वीस टक्के पंधरा वीस टक्के माल मिळेल. तरी या व्हरायटीला एक नंबर माल जास्त करून निघतो. मार्केटचा जर विचार करायला गेलं तर ह्या व्हरायटीला व्यापाऱ्यांची जास्त पसंती आहे, त्यामुळे मी विराट ही व्हरायटी निवडली. ही विराट ह्या व्हरायटीची फळांची साईज सेटिंग चांगलं झालं आणि फळांची साईज, लांबी, रुंदी दोन किलोपासून सात किलो वजनपर्यंत वजन मिळालं आहे आपल्याला. तरी ह्या व्हरायटीची अजून पानं हिरवीगार लुसलुशीतपणा आहे पानात. व्हरायटी चांगली आहे विराट. या एक एकर क्षेत्रावरती पाच फुटी बेड सोडले सुरुवातीला. पाच फुटी बेड सोडून एका लाईनला दीड फूट अंतर ठेवलं. सरासरी एक सहा साडेसहा हजार रुपये बसली एकरी. आणि सुरुवातीला दोन तीन ड्रेंचिंग घेऊन ह्या व्हरायटीला म्हणजे जास्त असा औषधाचा खर्च कमी आला.